आमचे नेता निवड होऊ दे ना, मग आम्ही तिघं बसू ना.
दुसरं की आता भाजप सगळ्यात मोठा होतोय. मध्यंतरी अमित भाई शहा ज्यावेळेस मुंबईत आले त्यावेळेस त्यांना मी विचारलं होतं की ज्यांची संख्या जास्त बळ असेल तो असेल का वगैरे, तर त्यांचे संकेत तशा स्वरूपात होते.
त्या संदर्भात सागर काही काळजी करू नका, आम्ही व्यवस्थित बसू. इतकं बहुमत मिळालेलं आहे, आता आम्हाला थोडंसं व्यवस्थितच असं काही अतिरेक करून चालणार नाही रे.
स्वप्न पूर्ण होणार का?
विरोधी पक्ष नेते पण आता होईल काही शंका आहे, कारण की तेवढे आमदार होतेच ना, म्हणून
अरे कसं होईल, पंचवीस एकोणतीस जागा कोणाच्या आल्यात का विरोधकांच्या?
तोच मुद्दा आहे. आता कसं काय हाऊस
ते बघू ना. हाऊसचा हाऊस हाऊसचं काम इथं चालतं, हाऊसचं काम हाऊसमध्ये.
काँग्रेसच्या दिग्गज उमेदवारांचा सुद्धा पराभव झालेला आहे दादा.
बाळासाहेब थोरात,
बाळासाहेब
अरे
यशोमती
थोरात.
काल तर बाळासाहेब गाडीतनं फिरत होते, आमचे जयंतराव गाडी चालवायचे आणि त्यांना पंपिंग करायचं काम आमचे संजय राऊत साहेब करायचे.
ठाकूर,
गाडी इतकी सुंदर चालवतो, सरकार किती सुंदर चालवतील. आता कधी सरकार चालवणार, काय करणार? तरी आमच्या इस्लामपूरवाल्यांनी नीट लक्ष दिलं नाही हो. मी कार्यकर्त्यांशी बोललो, त्यांनी अजून जरा नीट लक्ष दिलं असतं ना, करेक्ट कार्यक्रम झाला असता, करेक्ट.
तेरा आमदारांनी
कर्जत कर्जत जामखेडमध्ये बऱ्यापैकी जोरदार झाले.
करेक्ट कार्यक्रम होता राहिला.
रोहित पवारांना फार टफ गेले निवडणूक राम शिंदेच्या विरोधात.
काटेकी टक्कर झाली आहे, काटेकी टक्कर.
पण ते काय झालं अंतिम निकाल,
बाराशे मतांनी विजय रोहित पवारांचा झाला.
रोहित पवार बाराशे मतांनी विजयी झाले,
रोहित पवारांचं झालं अशी माहिती आहे.
ते काहीतरी एक काव हे राहिले होते असं
बाराशे मतांनी विजयी झाले.
एक टर्म
काहीतरी.
शेवटची
एक एक राऊंड फेरी राहिली.
पहिल्यांदा तीनशे चोपन्न जाहीर केलं आणि पुन्हा असं काहीतरी कानावर आलं, म्हणजे हो नाही हो नाही हो नाही.
शेवटची फेरी राहिली.
मला अंतिम मी नंतर कार्यकर्त्यांशीच बोलत होतो, परंतु तिथंही टफ झाली असं मला ऐकायला मिळालं. सारखे पुढं मागं पुढं मागं पुढं मागं चाललेलं होतं.
दादा तुम्ही तिथे दादा तुम्ही तिथे त्या मतदारसंघामध्ये.